नमस्कार मित्रांनो, पाऊस असा घनघोर बरसतोय आणि पावसाची धार निसर्गाला फुलवते आणि हा निसर्ग फुलून येतो, बहरून येतो आणि या निसर्गासोबत हा पाऊस रानामध्ये हसतो, खेळतो, बोलतो आणि पिकं फुलवतो. असा हा एक वेगळा पाऊस तुम्हाला आज मी अनुभवायला देण्याचा प्रयत्न करतो. ग्रीष्माच्या लाटेत, मृगाच्या छायेत, ग्रीष्माच्या लाटेत, मृगाच्या छायेत, ढगांच्या आडून पळतो पाऊस, ढगांच्या आडून पळतो पाऊस. डोंगर डोंगर दरीत तांडव करीत, डोंगर दरीत तांडव करीत, शेतारानातून फुलतो पाऊस, ढगांच्या आडून पडतो पाऊस, ढगांच्या आडून पडतो पाऊस. लेऊनिया रंग आषाढात दंग, लेऊनिया रंग आषाढात दंग, ऊन बेधुंद नाचतो पाऊस, ढगांच्या आडून पळतो पाऊस, ढगांच्या आडून पडतो पाऊस. झिमाळ फुगळी होतो खेळ गळी, झिमाळ फुगळी होतो खेळ गळी, खेळ श्रावणात खेळतो पाऊस, ढगांच्या आडून पडतो पाऊस, ढगांच्या आडून पडतो पाऊस. ऊन पावसात हसून गालात, ऊन पावसात हसून गालात, खुशीत पिकात डोलतो पाऊस, खुशीत पिकात डोलतो पाऊस, ढगांच्या आडून पडतो पाऊस. वाटतो हवासा रोज नवा नवा, वाटतो हवासा रोज नवा नवा, धरा सजवाया झरतो पाऊस, धरा सजवाया झरतो पाऊस, ढगांच्या आडून पडतो पाऊस, ढगांच्या आडून पडतो पाऊस, ढगांच्या आडून पडतो पाऊस. खेळ श्रावणात खेळतो पाऊस, शेतारानातून फुलतो पाऊस.
खुशीत पिकात डोलतो पाऊस, ढगांच्या आडून पडतो पाऊस.